Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मंडलनामा क्रमशः वीस. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. व्ही पी सिंग सरकार डिसेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये कोसळल्यानंतर काँग्रेसच्या पाठिंब्यावर चंद्रशेखर यांनी सरकार स्थापन केलं. काँग्रेसने या सरकारचा पाठिंबा अल्पावधीत काढून घेतला. त्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये लोकसभा निवडणूक झाली. निवडणूक प्रचार सुरू असताना श्रीपेरंबदूर येथे लिट्टेच्या दहशतवाद्यांनी मानवी बॉम्बचा वापर करून काँग्रेस नेते राजीव गांधी यांची हत्या केली. त्यामुळे निवडणुकीचे वातावरण एकदम बदलले. या तिरंगी निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं नाही, मात्र तो सर्वात मोठा पक्ष ठरला. काही लहान पक्षांचा पाठिंबा घेऊन काँग्रेसचे पी व्ही नरसिंह राव यांनी सरकार स्थापन केलं आहे. पी व्ही नरसिंह राव सरकारला मंडल आयोगाचा मुद्दा बाजूला टाकता आला नाही. सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित असताना नरसिंहराव सरकारनं पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी मंडल आयोगासंदर्भात नवीन निर्णय घेतला. ओबीसींना सत्तावीस टक्के व आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना दहा टक्के आरक्षण लागू केले. या निर्णयालाही सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. मंडल आयोगासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या. संसद व रस्त्यावरील लढाई आता न्यायालयात पोहोचली. अखेर सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी सर्वोच्च न्यायालयानं निर्णय देत व्ही पी सिंग सरकारनं ओबीसींना दिलेलं सत्तावीस टक्के आरक्षण योग्य ठरवले व आर्थिक निकषावरील दहा टक्के आरक्षण फेटाळले. मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याचे आदेश न्यायालयानं केंद्र सरकारला दिले. या आदेशानुसार केंद्रातील पी व्ही नरसिंह राव सरकारनं दहा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसंदर्भातील जी आर काढला. तो तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी शासकीय गॅझेटमध्ये प्रसिद्ध झाला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार केंद्र सरकारनं मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसाठी प्रत्येक राज्याला शासन जी आर काढण्याचे निर्देश दिले. त्यानुसार प्रत्येक राज्यात मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यात आली. मंडल आयोगाची अंमलबजावणी होईपर्यंत देशभरातील सर्व प्रमुख आंदोलनात माझा सहभाग राहिला.